JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नाराज असलेले नेते छगन भुजबळ यांनी आज अखेर मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. एका छोटेखानी शपथविधी सोहळ्यात राजभवनात भुजबळ यांना राज्यपालांनी शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. छगन भुजबळ हे मंगळवारी मंत्रिपदाची शपथ घेतील असे सोमवारी सायंकाळी सांगण्यात आलं. मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खाते होते, तेच खाते भुजबळ यांच्याकडे दिले जाईल. राज्यात भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटाचे सरकार आल्यानंतर डिसेंबर 2024मध्ये झालेल्या विस्तारावेळी भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली नव्हती. तेव्हापासून ते नाराज होते. आपली नाराजी त्यांनी अनेकदा बोलून दाखवली होती. बीडमधील घटनाक्रमाच्या नंतर आणि धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला तेव्हापासूनच भुजबळ यांना पुन्हा मंत्रिपद दिले जाणार अशी चर्चा होती. ती अखेर खरी ठरली आहे. भुजबळ यांनी मध्यंतरी अजित पवार यांच्यावर टीकाही केली होती. मात्र नंतर चर्चा केल्यानंतर भुजबळ शांत राहिले होते. भुजबळ हे अजित पवार गटातील एक मोठा ओबीसी चेहरा मानले जातात. धनंजय मुंडे यांच्या जागी आता भुजबळ मंत्री होणार असल्यानं पक्षातील इतर इच्छुकांच्या आशेवर पाणी फिरलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.